पाथर्डी तालुक्यात गेल्या महिन्याभरापूर्वी झालेली अतिवृष्टी आणि त्यामुळे आलेला महापूर यामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांचा कणा मोडलेला असताना गेल्या पंधरा दिवसापासून पाथर्डी तालुक्यातील त्रिभुवनवाडी कवडगावसह वीस ते बावीस गावात जनावरांच्या लंपी आजाराने अक्षरशः हाहाकार उडवला आहे.
तर असा परिणाम झाला की जनावर पूर्णतः दुधावरून जातं आणि चारा पण खात नाही, ताप आणि असं पाणी पाणी पण घेत नाही ते. त्यांची चांगली सेवा करावं लागते. माझा दहा ते बारा हजार रुपये लंपी आजारासाठी खर्च झालेला आहे. आज आमच्या गायची अशी परिस्थिती आहे, त्यांची जखम अजूनही बरी झालेली नाही. आमची एवढीच मागणी आहे का म्हणजे आपल्या शासकीय हॉस्पिटलनी, दवाखान्यानी त्यांची काळजी घ्यावी आणि त्यांच्यावर चांगला उपचार करा.
माझ्या तीन गायाला लंपी आजार झालेला आहे आणि त्यांचे पाय सुजलेले आहेत. दोन गायाला जखम पण आहे. एकतर आता आम्हाला हे जित्राबाला काही सुविधा मिळत नाही आहेत. दुसरी गोष्ट, एक तर हे पावसामुळं सगळे पिकं वगैरे सगळे खराब झालेले आहेत, कुठलंही पीक नाही. आणि वरून ह्या आजाराला आता हे आमचं पशुधन बी जर जाय जर गेलं तर आम्ही जगायचं कुठल्या हिशोबामध्ये? आम्हाला काहीतरी गव्हर्मेंटकडून सुविधा उपलब्ध झाल्याच पाहिजे.
आणि माझ्या जर्सी कारवडाला लंपी झालेला आहे. चार पाच चार दिवसापासून मी तिची ट्रीटमेंट करतो. चार पाच हजार रुपये खर्च केला आहे, तरी ते काय व्यवस्थित झालेली नाही. आणि दुसऱ्याही बी कारवडीला त्याचा संसर्ग ते झालेला आहे आणि ती आता सध्या सगळी सुजली तरी डॉक्टरांनी त्याच्या लसीकरणाचं त्याचं पाहून घ्यावे ही माझी नम्र विनंती.
साधारणपणे जनावरांच्या अंगावर फोड येणे, पाय निकामी होऊन चारा खाणे बंद करणे, जनावरांच्या शरीरावर जखमा होणे यासारखी काही लक्षणे लंपी झालेल्या जनावरांमध्ये आढळतात.
हे आमच्याकडे एकूण सगळे पंचवीस जनावर आहेत लहान मोठे मिळून. त्याच्यापैकी चार गायांना आणि दोन कारवडींना लंपी झालता. त्यापैकी एक कारवड मेली आहे आणि एक कारवड खूप नाजूक स्थितीत आहे आणि बाकीच्या गाया पण धोक्यात आहे. डासाचं प्रमाण पण वाढलेलं आहे इथं. बाकीच्या जनावराला सुद्धा त्याचा धोका निर्माण झाला आहे. त्याला माझी अशी विनंती आहे की शासनाने याच्यावर लवकर उपचार करावे व लसीकरण बाकीच्या उपचारासाठी मदत करावी.
त्रिभुवनवाडी येथील दिलीप ज्ञानदेव कारखेले यांच्या कालवडीचा आज लंपी आजाराने मृत्यू झाला. लंपीचे संकट परतावून लावण्यासाठी पशुवैद्यकीय चिकित्सालय करंजीच्या पशुधन विकास अधिकारी डॉक्टर गौरी संतोष पालवे आपले सहकारी संतोष पवार यांच्यासह गेल्या पंधरा दिवसापासून करंजी परिसरातील विविध गावात जाऊन लंपी आजार रोखण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. यावेळी पशुपालकांनाही त्या मार्गदर्शन करत असून कुठल्याही परिस्थितीत लंपी आजार शंभर टक्के हद्दपार करण्यासाठी त्या प्रयत्नशील आहेत.
आपल्या सर्वांना आवाहन करते की ज्या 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 गावामध्ये लंपीचे पेशंट आढळून येतील त्यांनी दवाखान्याला संपर्क करा, तुम्हाला योग्य ती सेवा देण्यात येईल. तसेच दवाखान्यामार्फत आपण मिथिलीन ब्लू नावाचे औषध आहे ते सर्वांना मोफत देत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचे, पेशंट सापडल्यानंतर किंवा जेव्हा तुम्हाला पेशंट आल्यानंतर दवाखान्याला संपर्क करा. तसेच ज्या ठिकाणी पेशंट आहे तिथे आपल्याला प्रसार होऊ नये याच्यासाठी नीम तेल, करंज तेल यांची फवारे तसेच गोचिडनाशक औषधं जरी फवारली तरी चालेल. फक्त दवाखान्याला संपर्क सांगा सा साधा, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करण्यात येईल. पशुवैद्यकीय दवाखाना करंजी येथे आम्ही सकाळी अकरापर्यंत दवाखान्यातच असतो, कारण तिथे पेशंट येतात, ते सांगतात, त्यांची नावे लिहून घेऊन आपण त्याप्रमाणे दिवसभरात कुठे कुठे फिरायचे आहे त्याचं नियोजन करावं लागतं. त्यासाठी सकाळी अकरापर्यंत तुम्ही दवाखान्यात आले तर आपल्या सर्वांची सोय होईल. कारण कधी कधी फोन उचलता येत नाही, फोनवर संपर्क होऊ शकत नाही. बऱ्याच ठिकाणी आम्ही जातो तिथे रेंज नसते, त्याच्यामुळे ह्या सगळ्या अडचणी आहेत. पावसामुळे सध्या सगळीकडे पाणी पण आहे, बऱ्याच ठिकाणी जायला रस्ते नाहीत. अशा ठिकाणी आम्हाला पाण्यातून रानावनातून जावं लागतं, त्या ठिकाणी रेंज नसते. त्याच्यामुळे कृपया सकाळी अकरापर्यंत दवाखान्याशी संपर्क साधला तर आपली सगळ्यांची सोय होईल. तसेच तुम्हाला अंगावर जनावरांच्या अंगावर जेव्हा एखादी गाठ दिसेल तेव्हा असं समजायचं की ते कदाचित लंपीचं लक्षण असू शकतं, त्याच्यामध्ये ताप येतो. काही जनावराला फक्त पाय सुजतात. सध्या जे पेशंट येत आहेत त्यांना फक्त पाय सुजलेले आहेत, अंगावर गाठी दिसत नाहीत. कधी कधी अंगावर गाठी पहिल्या दुसऱ्या दिवशी दिसत पण नाहीत, त्यानंतर दिसायला लागतं.
करंजी तिसगाव परिसरातील लंपी आजार रोखण्यासाठी पशुपालकांच्या मदतीला पाथर्डीचे फिरते पशुवैद्यकीय पथक दाखल झाले असून या पथकामार्फत दररोज विविध गावातील लंपी बाधित जनावरांवर उपचार सुरू आहेत.
पाथर्डी तालुका फिरते पशुवैद्यकीय पथकाचे डॉक्टर कुशीनाथ बर्डे, नवनाथ भाबड, मारुती गर्जे यांचे फिरते पथक शेतकऱ्यांना मोठी मदत ठरत आहे.
सध्या लंपी अ, सदृश प्रतिश परिस्थिती किंवा या परिसरामध्ये लंपीचे भरपूर अ, रुग्ण सापडतात. तर आमच्याशी संपर्क साधण्याशी अ, टोल फ्री क्रमांक एकोणीस एकोणीस बासष्टवर संपर्क साधावा. आणि या पथकामध्ये मला मदतनीस म्हणून ड्रायव्हर गर्जे मामा, त्याचप्रमाणे डॉक्टर भाबड, आम्ही असे तिघांचं मिळून पथक पाथर्डी तालुक्यामध्ये घरोघरी फिरून सेवा देत आहोत. फिरत्या पथकामधून अ, प्राथ प्राथमिक उपचार, त्याचप्रमाणे लंपी आजारासाठी जे अ, औषधोपचार आहेत, अ, आयव्हरमेक्टिनचं इंजेक्शन वगैरे, त्यानंतर मिथिलिन ब्ल्यू जे पाजायला दिलं जातं ओरलचं, आणि इतर काही पूरक औषधं असतात, खाद्यमिश्रण वगैरे, ते आम्ही पुरवठा करतो.
पशुपालकांनी कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता झपाट्याने वाढत असलेला लंपी आजार रोखण्यासाठी पाथर्डी तालुका पशुवैद्यकीय विभाग शर्थीचे प्रयत्न करत असून सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याचे यावेळी पाथर्डीचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर जगदीश पालवे यांनी सांगितले.
पाथर्डी तालुक्यात आत्तापर्यंत दोनशे त्र्याहत्तर लंपी आजाराने ग्रस्त पेशंट आढळलेले आहेत. जवळजवळ वीस ते बावीस गावामध्ये लंपी आजाराचा प्रादुर्भाव चालू आहे. यापूर्वी आपण अ, तीन महिन्यापूर्वीच लंपी आजाराचं लसीकरण केलेलं आहे, परंतु लसीकरणादरम्यान काही अ, पशुपालकांनी लसीकरण न करून घेतल्यामुळं त्याही जनावरात प्रादुर्भाव आढळून येत आहे. सध्या लंपीग्रस्त जनावरावर उपचार अ, करण्याचं काम पशुसंवर्धन विभागामार्फत चालू आहे. तसेच अ, पशुपालकांना गोठ्यामध्ये जनावराच्या अंगावर करंज तेल, नीम तेल आणि शॅम्पू याचं द्रावण फवारण्याबाबत सूचना करण्यात येणार येत आहेत, जेणेकरून लंपी अ, डास डासाची संख्या अ, प्रादुर्भाव कमी होईल. कारण की हा आजार कीटकामार्फत पसरतो. डास असतील किंवा मा माशा असतील किंवा गोचीड असतील, यामार्फत हा आजार पसरतो. तर ह्या कीटकांचा अम, कीटकांचं प्रमाण कमी करण्यासाठी पशुपालकांना सूचना दिलेल्या आहेत. तसेच अ, प्रत्येक ग्रामपंचायतलासुद्धा अ, गावामध्ये अ, धो धुरळणी करण्यासाठी कीटकनाशकांची आपण ग्रामपंचायतला सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून या आजाराला आट अटकाव करता येईल किंवा प्रतिबंध करता येईल. तसेच जे आजारी पशु आहेत त्यांना इतर जनावरांपासून विलगीकरण कक्षात ठेवण्यात यावं अशाही सूचना आपण पशुपालकांना करत आहोत. सध्या सदरील आजाराचा प्रादुर्भाव सध्या आता कमी होत आहे आणि येत्या काही दिवसातच हा आजार पाथर्डी तालुक्यातून हद्दपार होईल अशी अपेक्षा वाटते.
लंपी आजार रोखण्यासाठी पशुवैद्यकीय विभागाबरोबरच शेतकऱ्यांनी आपापल्या गोठ्यात कीटकनाशकांची फवारणी करावी व लंपी सदृश्य लक्षणे दिसल्यास तात्काळ नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क साधावा असे आवाहन पशुवैद्यकीय विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. करंजी येथील पशुवैद्यकीय चिकित्सालयात सध्या फक्त दोनच कर्मचारी कार्यरत असल्याने अतिरिक्त मनुष्यबळ उपलब्ध करून द्यावे अशी मागणी आता जोर धरत आहे. लंपी आजारासाठी आवश्यक औषधोपचारासाठी शासन स्तरावरून भरघोस मदत मिळावी अशी मागणी सध्या परिसरातील पशुपालकांकडून होत आहे. पशुवैद्यकीय विभाग, शासन आणि पशुपालक या सर्वांनी एकत्रित येऊन लंपी आजाराला परतावून लावणे आणि जनावरांच्या डोळ्यातील अश्रू पुसणे ही काळाची गरज आहे. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi.
जाऊ.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.